ही वाक्य तुम्ही कुठे ऐकली आहेत ते सांगता येईल का? क्या आपके टूथपेस्ट में नमक है? डर के आगे जीत है. अगदी बरोबर, टीव्हीवरच्या जाहिरातींमध्ये. या जाहिराती म्हणजेच ॲडव्हर्टाईज किंवा टीव्ही कमर्शियल्स. त्या कमी लांबीच्या सिनेमाप्रमाणे असतात. लोकांचं लक्ष वेधून घेणं, काही सेकंदात मनोरंजक गोष्ट सांगणं आणि एखाद्या गोष्टीविषयी कुतूहल वाढवणं हा त्यांचा उद्देश असतो. हेच आहे तुमचं चॅलेंज. एक मिनिटाची जाहिरात बनवा आणि एखाद्या वस्तूविषयी लोकांचं कुतूहल वाढवा. उदाहरणार्थ चॉकलेट, शाळेचं दप्तर, तुमच्या शेतातलं धान्य किंवा इतर काहीही. टीव्ही किंवा इंटरनेटवर येणाऱ्या जाहिराती देखील तुम्ही पाहू शकता. उदाहरणार्थ सर्फ एक्सल, दाग अच्छे है. जाहिरातींमध्ये नाट्यमयता, मस्ती आणि जोश असतो आणि शेवटी एखादा संदेश स्पष्ट केला जातो. बरेचदा त्यात गाणी असतात, अशी गाणी जी लोकांना सहज गुणगुणता येतील. उदाहरणार्थ कोका कोलाची जाहिरात. चला तर मग मित्रांना सोबत घ्या, स्क्रिप्ट लिहा, अभिनय करा आणि एक मिनिटाची जाहिरात बनवा. तिचा व्हिडिओ बनवून आम्हाला पाठवा. लक्षात ठेवा, तुमची जाहिरात तुम्ही स्वतः लिहिलेली असली पाहिजे. All the best.